प्रश्न आहे सेवन्टी वन नंबरचा प्रश्न आहे राज्य घटनेचा प्रश्न आहे आपण राज्य घटना सुरुवातीला करत असतो तर प्रश्न आहे मंत्रिमंडळ सचिवालयाच्या म्हणजे कॅबिनेट सेक्रेटरीट संदर्भात खालीलपैकी कोणती विधानं सत्य आहेत इथं काय विचारलंय सत्य विचारलंय हे बघा सत्य विचारलंय का असत्य विचारलं नीट बघायचं आहे सत्य विचारलंय म्हणजे आपल्याला जे बरोबर आहे ते निवडायचंय पहिलं स्टेटमेंट आहे की ते इसवीस आणि एकोणीसशे पन्नास मध्ये स्थापन करण्यात आलं दुसरं आहे ते पंतप्रधानाच्या मार्गदर्शनाखाली काम करतो तिसरं आहे ते रेषा संघटन म्हणजे लाईन एजन्सी आहे आणि चौथा आहे ते केंद्र सरकारमध्ये मुख्य समन्वयक म्हणून कार्य करत चारही पर्याय आपण बघून घेतले आता कुठलाही प्रश्न सोडवताना ना दिलेल्या पर्यायामध्ये जे येत नाही त्याच्यात फोकस नाही करायचा मला जे येत आहे त्याच्यावरून उत्तर निघतं का बघायचं समजा हे केंद्रीय मंत्रिमंडळ सचिवालय जे आहे एकोणीशे पन्नासला ला स्थापन झालं आहे का कितीला हे आपल्याला माहित नाही फिक्स ठीक आहे परंतु एवढं माहिती आहे जे कॅबिनेट सेक्रेटरीएट असतं केंद्रामध्ये प्रमुख हे पंतप्रधान असतात त्यामुळे कॅबिनेट जी असते ती पंतप्रधानांच्या अंडरच असते मग कॅबिनेट सेक्रेटरीएट पण त्यांच्या अंडरच असणार आहे म्हणून बी स्टेटमेंट बरोबर आहे मग बी स्टेटमेंट बरोबर आहे त्यानंतर हे जे कॅबिनेट सेक्रेटरीएट आहे ना ती केंद्र सरकारमध्ये कोऑर्डिनेटर असते मुख्य समन्वयक असते कारण कॅबिनेट जी असते ना तीच मुख्य असते तीच सगळं डिसिजन घेते मंत्रिमंडळाच्या वतीनं म्हणून डी पण योग्य आहे आणि बीएन टी इथे योग्य आहे ऑल दॅपचा पर्याय नाही आहे तो म्हणजे बीएनडी फिक्स असणारा पर्याय कुठं आहे फक्त पर्याय क्रमांक तीन इथंच बी आणि डी आहे बाकी इतर पर्याय म्हणजे बी आहे पण डी नाही आहे डी आहे पण बी नाही आहे असं आहे आता याच्यामध्ये गोष्ट सांगतो हे जे मंत्रिमंडळ सचिवालय आहे ना कॅबिनेट सेक्रेटरी ऍक्च्युअल त्याची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये इथं इयर चुकवलेलं आहे आणि हे लाईन एजन्सी नाही आहे तर ते स्टाफ एजन्सी आहे त्यामुळं पर्याय क्रमांक म्हणजे ऑप्शन ए आणि सी चुकीचं आहे आणि उत्तर आहे बरोबर बी आणि डी म्हणजे हा क्वेश्चन त्यावेळेस नवीन होता नवीन का होता कारण अशा टाइपचे क्वेश्चन येत नव्हते पण दोन हजार वीस पासून साधारणतः मंत्रिमंडळ सचिवालय वगैरे वरती प्रश्न येत आहेत मग हा प्रश्न का आला तर तुम्ही सिलेबस पाहिला ना मी या ग्रुपवरती ना एक सुरुवातीला सिलेबस शेअर केलेला आहे याच्यामध्ये राज्यघटना जी आहे त्याच्यामध्ये सार्वजनिक धोरण हक्क विषयक प्रश्न असा एक पॉईंट आहे मग सार्वजनिक धोरण आहे ना धोरण निर्मितीमध्ये सचिवालय प्रमुख भूमिका निभावतं त्यामुळे कदाचित त्याच्यावरती हा क्वेश्चन आला असेल पुढचा प्रश्न बघा पुढचा प्रश्न सेव्हन्टी टू प्रश्न आहे याच्यामध्ये खालील विधाने विचारत घ्याणी योग्य पर्याय निवडा पहिली गोष्ट काय विचारलं ते पाहायचं योग्य विचारलं का अयोग्य विचारलं तर योग्य विचारलं म्हणजे बरोबर काय आहे ते विचारलं आपल्याला पहिलं स्टेटमेंट आहे भारतात घटना दुरुस्ती विधेयक केवळ राष्ट्रपतीच्या पूर्वपरवानगीने संसदेमध्ये मांडले जाऊ शकते म्हणजे घटनादुरुस्ती जे करतो आपण त्याचं जे विधेयक आहे ते मांडण्याआधी राष्ट्रपतीची पूर्वपरवानगी लागते असे स्टेटमेंट सांगते जे चूक आहे कारण घटना दुरुस्ती विधेयक राष्ट्रपतीच्या परवानगी शिवाय आपण सादर करू शकतो त्यानंतर ए चूक आहे मग आता ए चूक आहे तर एचा पर्याय जायला पाहिजे म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि तीन हा बाद झाला त्यानंतर अमेरिकेमध्ये प्रत्येक घटनादुरुस्ती किमान दोन तृतीयांश घटक राज्यांच्या विधान मन, विधिमंडळाद्वारे मान्यता मिळणे आवश्यक असते अमेरिकेमध्ये घटना दुरुस्तीसाठी ना एक सेपरेट बॉडी असते आणि तिथं विधीमंडळाच्या थ्री फोर्थ इतकं बहुमत लागतं त्यामुळं ऑप्शन बी हा चूक आहे मग बी केला बीचे पर्याय कुठले कुठले आहेत पर्याय क्रमांक एक दोन ती, तीन तिन्ही मध्ये बी आहे म्हणजे ते तिन्ही पर्याय बाद होणार उरला फक्त पर्याय क्रमांक चार डी बरोबर आहे म्हणजे मध्ये राज्य घटनेतील बदल हा सारोमताचा अवलंब केल्याशिवाय अंमलात येऊ शकत नाही म्हणजे राज्यघटनेमध्ये बदल केला तर त्यांना सारो मत घ्यावं लागतं लोकांचं मत घ्यावं लागतं ऑस्ट्रेलियात राज्यघटनेमध्ये बदल केवळ दोन्ही सभागृहांनी पूर्ण बहुमताने केलेल्या कायद्याद्वारे करता येतो ऑस्ट्रेलियामध्ये दोन्ही जे त्यांचे सभागृह आहेत त्यांच्या पूर्ण बहुमताद्वारेच घटनादुरुस्ती होते सीएनडी बरोबर आहे त्याच्यामध्ये अजून एक आहे अमेरिकेमध्ये सेपरेट बॉडीज तुम्हाला मला सांगितलं तसेच अमेरिकेमध्ये घटनादुरुस्ती विधेयक त्यांची राज्य राज्य देखील सुरुवात करू शकतात इनिशिएट करू शकतात म्हणजे त्यांचे राज्य देखील दुरुस्तीमध्ये सामील होऊ शकतात परंतु भारतामध्ये राज्य घटनादुरुस्तीत सामील होत नाहीत दुरुस्तीमध्ये फक्त संसदच सामील असते सध्या महिलांसंदर्भात ते दुरुस्ती करून विधेयक आणले जात आहे तर त्याच्यामध्ये केवळ संसदच इनिशिएट करते ते बिल म्हणजे संसदेमध्ये सादर झालं काल ते परंतु अमेरिकेमध्ये संसदेतच सादर हो असं नाही राज्यामध्ये सुद्धा त्याची सुरुवात होऊ शकते त्यानंतर म्हणजे सी डी बरोबर आहे एबी चूक आहे त्याचा सोर्स हो जो आहे ना पहिला क्वेश्चन जो होता ना त्याचा सोर्स कुठला आहे तर लक्ष्मीकांत चा ऍडमिनिस्ट्रेशनचा जे बुक आहे ना त्याच्यामधनं हा प्रश्न आलेला आहे राज्यसभा मुख्य परीक्षेला आपण त्यातून एक साधारणतः तीन चार धडे करतो तर त्यातनं हा प्रश्न आलेला आहे किंवा राज्य घटनेचा मुख्यचा पार्ट टू चा जे खाटेकर सारांचे पुस्तक आहे कदाचित त्याच्यामध्ये पण या गोष्टीत दिलेल्या असतील परंतु मी लक्ष्मीकांत रेफर केलं त्यामुळे हे लक्ष्मीकांत मधलं आलेलं आहे त्याचा टू क्वेश्चन नंबर जो आहे ना तो पण लक्ष्मीकांत मधला आहे ए आणि बी स्टेटमेंट लक्ष्मीकांत मधले आहेत सी आणि डी मात्र लक्ष्मीकांत मध्ये नाही आहेत परंतु ए बी माहीत असतील तर उत्तर जात त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सेवन्टी थ्री प्रश्न काय विचारले बघायचं <coughs> वरील विधानापैकी कोणती बरोबर आहेत असं विचारले बरोबर आहेत लोकसभेच्या सभापतीच्या स्थानाबाबत काही विधानं दिलीत आणि आपल्याला बरोबर कुठले ते निवडायचं त्यांचे वेतन भत्ते भारताच्या संचित निधीवर भारीत केले जातात म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड फंड जो असतात आपला संचित निधी त्यातून त्यांचं वेतन होतं हे बरोबर आहे त्याला समान मत विभागणीशिवाय मत देता येत नाही म्हणजे कास्टिंग वोट जास्त तेच देऊ शकतात म्हणजे काय जर एखाद्या विधेयकावर मतदान करताना समान मत पडली दोन्ही बाजूंनी विरोधकांनी जे बिल मांडणाऱ्यांच्या बाजूनी तर निर्णायक मत जे ना ते लोकसभा सभापती देतात आणि फक्त याच वेळेस ते मतदान करतात इतर वेळेस करत नाहीत त्यामुळं बी पण बरोबर आहे त्यांना सभागृहात हजर राहून मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने पारित केलेल्या ठरावाद्वारे पदावरून दूर करता येते ये तर हे चूक आहे सदस्य जे उपस्थित आहेत त्यांचं बहुमत नसतं तर सभागृहाची एकूण जी सदस्य संख्या असते ना त्याचं बहुमत असतं म्हणजेच एप्सोलूट मेजॉरिटी याच्याने त्यांना काढता येतं केवळ हजर राहून जे मतदान करतात त्याच्यावरून काढतात हे चूक आहे नंतर चौथं स्टेटमेंट आहे त्यांचे स्थान उपपंतप्रधानापेक्षा वरचे आहे तर हे पण चूक आहे कारण उपपंतप्रधानांचं जे स्थान आहे टेबल ऑफ मध्ये ते फाईव्ह ला आहे आणि लोकसभेचे सभापती हे सिक्स नंबरला आहेत भारताचे सरन्यायाधीश आणि लोकसभेचे सभापती हे सहा नंबरला आहेत आणि उपपंतप्रधान हे पाच ला आहेत त्यामुळं लोकसभा सभापती खाली आहेत उपपंतप्रधानाचे त्यामुळे स्टेटमेंट डी चूक आहे आता समजा मला हे माहिती की सी चूक आहे म्हणजे आपण असं समजूया की मला फक्त सीच माहिती आहे ते बरोबर त्यांनी विचारलंय बरोबर तर सी चुका तर ला एलिमिनेट करा पर्याय क्रमांक ए मध्ये सी गेला दोन मध्ये सी गेला पर्याय क्रमांक चार मध्ये पैकी सर्व कारण तोही गेला कारण त्याआधी सी आहे उरला कोण ए बी म्हणजे मला डी जर माहीत नव्हता समजा की त्यांचं स्थान उपपन पंतप्रधानाच्या वरच आहे तरी चाललं असतं असं पेपरमध्ये करायचं नाही की पहिले तीन स्टेटमेंट वाचले आणि चौथं मला माहित नाही म्हणून कन्फ्युज झालो जे फिक्स माहिती आहे ना त्याच्यावर येतं का बघायचं आता इथं पर्याय क्रमांक ए आणि बी हे दोनच बरोबर आहेत बाकीचे चूक आहेत तर हे पण लक्ष्मीकांत कव्हर होते जनरली घटना जी आहे ना ती लक्ष्मीकांतमधूनच कव्हर होते पण तुम्ही जर कोळंबे किंवा इतर कुठल्या सोर्सेस मधनं चांगली केली असेल नोट्स काढले असेल तर तुम्ही तेच कंटिन्यू करा आता सेवन्टी फोर नंबरचा क्वेश्चन आहे काय विचारलंय नाहीत विचारलंय खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्य रीतीने जुळत नाहीत आहे का नाही ते नीट पाहायचं नाही विचारलंय लक्षवेधी सूचना म्हणजे कॉलिंग अटेन्शन मोशन हे काय आहे तातडीच्या सार्वजनिक दृष्ट्या महत्वाच्या बाबीकडे मंत्र्यांचे लक्ष वेधणे म्हणजे लक्षवेधी सूचनेद्वारे संसदेमध्ये लोकसभेमध्ये मंत्र्यांचं लक्ष वेधलं जातं एखाद्या तातडीच्या प्रश्नाकडं त्यामुळे पर्याय क्रमांक एक तर बरोबर आहे त्यांनी काय विचारलं चुकीचं विचारलंय न जुळणारी जोडी म्हणजे ए तर आहे त्यांनी न जुळणारी विचारली आहे म्हणजे एला आपण बाहेर काढणार आहोत पर्याय क्रमांक एक मध्ये तो गेला दोन मध्ये आहे तो गेला चार मध्ये तो गेला म्हणजे खालचे जे तीन आहेत स्थगन प्रस्ताव हक्कभंग प्रस्ताव हरकतीचा मुद्दा ते मला माहीत जरी नसले तरी माझं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन चुकीचे तो तो तीन चुकीचे आहेत सी डी म्हणजे हे समजा त्याचा याचा अभ्यास तुमचा चांगला आहे तुम्हाला माहित होतं उत्तर आलं पण अन्नोन जरी क्वेश्चन आला आणि त्याच्यामध्ये समजा तुम्हाला एकच माहिती आहे बाकीचे तीन अन्नोन आहे तर तिथं प्रेशर घ्यायचं नाही है। जे माहिती आहे ना त्याच्यावरनं सरळ उत्तर निघतं राज्यसेवेमध्ये किंवा कुठल्या एक्झाम मध्ये आपण अभ्यास करून जातो अभ्यासाच्या बाहेरचं काही जरी आलं तर आपण ते गोंधळायचं नाहीये आपल्याला जे येतं ना त्याच्यावर आधी सोडवायचा प्रयत्न करायचा कॉन्फिडन्स ठेवायचा उत्तर येतो आता पुढची तीन का चुकीचे ते बघूया स्थगन प्रस्ताव स्थगन प्रस्ताव जो आहे ना तो सभागृहाचं लक्ष वेधण्यासाठी ते असतो तातडीच्या मुद्द्याकडं सभागृहाचं लक्ष वेधतो स्थगन प्रस्ताव म्हणजे बाकी सगळे मुद्दे बाजूला सोडून याच्यावर चर्चा होते हा लोकसभेमध्ये असतो आणि पन्नास सदस्यांची सही असेल तर स्थगन प्रस्ताव मांडता येतो या स्थगन प्रस्तावाचं अजून एक वैशिष्ट्य असं की केवळ हाच प्रस्ताव केवळ स्थगन प्रस्ताव हा सभागृहाचं लक्ष वेधतो बाकी सगळे प्रस्ताव जे आहेत ना ते मंत्र्याचं लक्ष वेधतात म्हणजे हक्कभंग प्रस्ताव असेल लक्षवेधी सूचना कुठले पण फक्त सभागृहाचं लक्ष वेधणारा प्रस्ताव कुठला स्थगन प्रस्ताव त्यामुळं सभागृह मुदत संपण्यापूर्वी स्थगित करणे हे चूक आहे सभागृह मुदत संपण्यापूर्वी स्थगित करणे म्हणजे ऍडजन करणे हे लोकसभा अध्धिक्षा करता, अध्यक्ष करतात अध्यक्षांचा अधिकार आहे तो ते काय कुठला प्रस्ताव मांडून वगैरे करायची गरज नाही त्यामुळे बी चूक सी हक्कभंग प्रस्ताव हक्कभंग प्रस्ताव म्हणजे काय जर मंत्र्यांनी चुकीची उत्तरं दिली काही अपूर्ण माहिती दिली ना तर ते हो तेव्हा त्यांच्यावरती हक्कभंग आणता येतो तो, तो